दिसत नाही तिकडून, पुन्हा दिसणार व्यवस्थित असं.
इथंच ठेवावं.
लवकर थोडा, हा तो बरोबर, हा असं. दे इकडे चहा. नाही चित्र लोक इथपर्यंत. नमस्कार मित्रांनो, सर्वांना good morning, शुभ सकाळ. आजच्या आपल्या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या दिवसातला आपला आजचा फर्स्ट लाईव्ह आहे, पहिलाच लाईव्ह आहे. आणि आत्ताच नाश्ता वगैरे झाला आमचा आणि आता चहा प्यायला घेतला, तर सर्वांनी या चहा प्यायला मित्रांनो. दिसत नाही दिसत आता कोणती आले ना, आताच दिसतंय. <clears throat> Like like
माझ्या आधी एक जण आलेलं आहे कोणतरी.
नाही, मला दिसत नाही इथं.
हो, इथं दिसत नाही पण मला दिसत इथे.
कुठे दिसतंय बघ बरं.
ओपन करायच्या आधीच मला दिसलं होतं.
Good morning सर्वांना, good morning.
Light गेली का ना?
हां, good morning मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. कोण आहे आपल्या तर मेसेज करा लवकरात लवकर. आपला लाईव्ह काही एवढा मोठा लाईव्ह नाही घेणार आहे आता, थोडासाच घेणार आहे. तरी या लवकर लाईव्हला मित्रांनो सर्वांनी, आणि थोडीशी माहिती द्यायची मला, तर या सर्वांनी लाईव्हला लवकर. झाला का नाश्ता? हो, नाश्ता वगैरे झाला, नाश्ता वगैरे झाला आणि आता चहा पितोय. चहा प्यायचं काम चाललंय आता. तर या तुम्ही पण चहा प्यायला. आणि सर्वांना शुभ सकाळ, good morning मित्रांनो, सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे जे कोणी आपल्या लाईव्हला आले असेल त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा, कमेंट करा, आपल्या लाईव्हला लाईक करून टाका. आणि आजच आपला ब्लॉग येणार आहे 1 वाजता, 11 वाजून 59 मिनिटांनी, म्हणजे 12 वाजता आपला आज ब्लॉग येणार आहे. तर तो पण तुम्ही पहा मित्रांनो. आपला अष्टविनायकापैकी जो सातवा गणपती म्हटला जातो तर तो आहे आपला ओझरचा विघ्नहर्ता गणेश मंदिर. तर याचा ब्लॉग मी आज आपल्या HS vlog या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. 12 वाजता अपलोड होईल तो, तुम्हाला 12 वाजता पाहायला भेटेल मित्रांनो. तर नक्कीच तो पण व्हिडिओ तुम्ही पहा. आज तुम्हाला अष्टविनायकापैकी आपल्या ओझरचा गणपतीचं आज दर्शन होईल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि थोडीशी माहिती पण ऐकता येईल तुम्हाला. त्यामुळे आपल्या यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड होईल 12 वाजता, तेव्हा नक्की पहा सर्वांनी. आणि तुमचा पाहून झाल्यावरती जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो आपला व्हिडिओ पोहोचला जाईल. काय म्हणतं यूट्यूब फॅमिली नाही का चहा? काय म्हणतं यूट्यूब फॅमिली नाही का चहा?
यूट्यूब फॅमिलीला.
यूट्यूब फॅमिलीला नाही का चहा? हो आहे ना चहा, घ्या. माझा झाला आता पिऊन, तुम्ही या, चहा बनवूया आपण, नाश्ता पण करूया. तर सर्वांना good morning, शुभ सकाळ मित्रांनो. जे कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा, कमेंट करा. आणि आजचा जो आपला ब्लॉग येणार आहे ओझरच्या गणपतीचा, तर तो पण नक्की पहा तुम्ही. ओझरचा गणपतीचा ब्लॉग टाकून झाल्यानंतर दोन एक दिवसानंतर लगेच आपला लेण्याद्रीचा आपण ब्लॉग येणार आहे मित्रांनो, लेण्याद्री गणपतीचा, तो पण तुम्हाला नक्की पाहायला भेटेल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि गणपती, त्या गणपतीविषयी, लेण्याद्रीविषयी किंवा आता जो ब्लॉग येणार आहे ओझरचा गणपती याविषयी तुम्हाला माहिती पण आपल्या ब्लॉगमधून ऐकायला भेटणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ पहा तुम्ही. आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आता आमचे असे नवीन नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. आमचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल मित्रांनो. पाहतो व्हिडिओ, हो ओके, पहा व्हिडिओ नक्की पहा. आणि तुमचा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर इतरांपर्यंत पण शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या गणपती बाप्पांचे दर्शन होऊन जाईल. कारण खूप मेहनतीने तो व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आतमध्ये प्रवेश केल्यावरती किंवा गाभाऱ्यामध्ये जे आपली गणेशाची मूर्ती आहे तिथं व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, तरी पण थोडंसं मेहनत घेऊन तिथं व्हिडिओ मी शूट केलेला आहे थोडासा. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ पहा तुम्ही आणि इतरांपर्यंत पण पोहोचवा, कारण विघ्नहर्ता हा आपला विघ्न दूर करणारा गणपती म्हणून मानला जातो. अष्टविनायकापैकी तो सातवा गणपती आहे मित्रांनो. आणि नक्कीच तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून गणपती बाप्पांचं दर्शन होईल यासाठीच मी तो व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्कीच व्हिडिओ पाहतो आपला, 12 वाजता येईलच, 11:59चा टायमिंग आहे माझा, 12 वाजता येईन, तुम्हाला पाहायला भेटेल. तर जो कोणी लाईव्हला नवीन असेल त्यांनी मेसेज करा, कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा मित्रांनो.
आणि कालचा जर कॉमेडी व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर तो पण जाऊन नक्की पहा. तुम्हाला जर आवडलाच तर नक्की कमेंट करा, शेअर करा मित्रांनो. Good morning म्हणतात ते वहिनी, good morning. Like done Harshu family, thank you thank you like केल्याबद्दल. सर्वांनी लाईक करा आपल्या लाईव्हला आणि आपला व्हिडिओ पाहायला विसरू नका 12 वाजता. काय चालू आहे?
ते हे पाडतात वाटतं, त्याचं बियाला असेल त्याला ना.
हां का,
वास.
लाईक डन म्हणतात ते, धन्यवाद वहिनी, लाईक डन. लाईट गेली का रे? गरम व्हायला लागलं, गरम व्हायला लागलं बघा मित्रांनो लगेच.
हम्म हम्म.
आताशी किती वाजले तरी
वास किती भारी येते.
मग तुळस येते. तर मित्रांनो कालचा जर कोणी कॉमेडी व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पण जाऊन नक्की पहा, तुम्हाला आवडेल. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपले जे व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि आपले व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. गेली लाईट. हो लाईट गेली, लाईट जाते जे सकाळपासून मला वाटते ना, 2-3 वेळा लाईट गेलेली.
गेली लाईट म्हणतायत, गेली लाईट. हो.
काय चाललं आहे का काम काय कळत नाही, लाईटीचं काहीतरी काम चालू असेल त्यामुळे जेव्हा सारखी लाईट जाते, नाहीतर एवढी लाईट जात नाही मग सारखी. पण लगेच गरम व्हायला लागलं आताशी 10 वाजून 25 मिनटं झाली ते लगेच गरम व्हायला लागले. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो पाहायला विसरू नका, आपला 12 वाजता व्हिडिओ येणार आहे, तर नक्की पहा सर्वांनी. कारण अष्टविनायकापैकी जो 7वा गणपती आहे आपला ओझरचा गणपती, त्याविषयी मी थोडक्यात माहिती दिलेली आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दर्शन घडवण्याचा पण प्रयत्न केलेला आहे, छोटासा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
आणि नक्कीच तो व्हिडिओ पहा, तुम्हाला घर बसल्या आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन होऊन जाईल. आणि त्यानंतरच 1-2 दिवसांनी आपला लेण्याद्रीचं सुद्धा ब्लॉग येणार आहे, तो पण पाहायला विसरू नका. हो ना, ऊन होतंय लगेच त्यामुळे. हो लगेच ऊन म्हणजे सकाळीच 8 वाजताच ऊन लागायला चालू होते. बघतो व्हिडिओ. हो वहिनी धन्यवाद, नक्की पहा, तुम्हाला घर बसल्या आपले ओझर गणपती बाप्पाचं दर्शन होऊन जाईल, त्यामुळे नक्की पहा तुम्ही व्हिडिओ. आणि त्यानंतर 1-2 दिवसांनी पण आपला लेण्याद्रीचा गणपतीचा पण ब्लॉग येणार आहे, तो पण नक्की पहा. कारण मी आत्ता रविवारी गेलो होतो, रविवारी ओझरचा गणपतीला पण गेलतो आणि लेण्याद्रीच्या गणपतीला पण गेलतो. एकाच दिवसात 2 गणपती केले मी, त्याचाच व्हिडिओ तुम्हाला आता पाहायला भेटणार आहे, त्यामुळे नक्की पहा. आणि कालचा पण कॉमेडी व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर तो पण नक्की पहा मित्रांनो.
आणि मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी आहे मित्रांनो आज. तर छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा आणि विनम्र अभिवादन आपल्या यूट्यूब फॅमिलीतर्फे मी करतो, कारण इतिहासातील काळा दिवस म्हणून आज संबोधलं जातं, कारण आपल्या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचं आजच्या दिवशी म्हणजे त्यांचा मृत्यू हा त्यावेळेस मला वाटते शनिवार होता. शनिवारच्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला आहे शनिवारी, आणि हनुमान जयंती होती मित्रांनो त्यावेळेस, बरोबर शनिवारचा दिवस होता, हनुमान जयंती होती आणि दुपारच्या 12च्या दरम्यान असं काहीतरी त्यांचा मृत्यू झाला होता, असं म्हणजे वाचण्यात आलेलं आहे माझ्या, तेच तुम्हाला माहिती देतो आहे थोडी. काय म्हणतात म्हणजे आज वहिनी हर्षू कुठे आहे? आज हाय वहिनी हाय, हर्षू गेली आहे वरती. वहिनींचं आज इथं हे चाललेलं आहे तांदळाचं काय करते, पीठ करायचं आहे तिला, तांदळाचं पीठ करायचं आहे.
तांदूळाचं पीठ करायचंय.
सकाळी तिने ते काय
धुतलंय त्याला धुतलंय आणि फॅन खाली सुकवलंय जरा.
दोन फॅनखाली सुकवले आणि आता मग ते आता सुकल्यानंतर मग त्याचं पीठ करायचं, कारण त्याचा उपयोग आपल्याला काय कशासाठी होतो,
तांदूळ पीठ करायचं तांदळाचं. आपण भजी
कॉर्नफ्लॉवर आपले कसे कॉर्नफ्लॉवर वगैरे त्याचा उपयोग कसा होतो तसं त्याचप्रमाणे कडक होता, हां कडक प्रमाण होतं, म्हणजे आपण भजे वगैरे करतो, वडे वगैरे करतो, तर त्याला जरा क्रिस्पी बनवण्यासाठी ते पावडर टाकायला लागते तर तांदळाची.
त्याने कडक होते ना छान अशी भजी वगैरे करायला. हम्म. सुकलंय आता ते दळायला टाकायचं.
नाही नाही अजून थोडं सुकलं ना, चांगल्या प्रमाणात सुकलं ना, चांगल्या प्रमाणात सुकलं ना, चांगलं बारीक होतं ते, लगेच बारीक होतं आणि असं असतं ते.
लाईट गेली ना. हम्म. लाईट गेली ना, थोडं पांगूनच ठेवावं लागतं.
हो पांगून ठेवा थोडा वेळ अजून, हवेने पण सुकल. आणि हर्षू गेली आहे वरती बाबांकडं. मी पण तांदूळ धुतलंय आजच. <laughs> हा का, बरं आहे.
<laughs>
म्हणजे तुम्हाला मला वाटतंय साक्षात्कार झाला वाटतं दोघींना पण की आज तांदूळ भिजवून ठेवावं.
हम्म. नाही आता आज बरेच दिवस झाले माझं चाललंय कराय तांदूळाचं पीठ, बरेच दिवस झाले संपले.
हो बरेच दिवस नाही, रात्री रात्री आम्ही वडापाव केलता घरी, वडे केलतं, त्यामुळं देण्यात आला असं तुझ्या.
बरेच दिवस झाले चाललंय चाललंय पण नाही ते तर आहे. नाही नाही दळायचं होतं मला पण ते माझ्या लक्षातच नव्हतं राहत. पीठ कशाला पण लागतंय घरात सारखं ना.
हा का, हो का,
मग ते मग रात्री ते संपलंच नाही.
हा हो म्हणतात हे, हो साक्षात्कार झाला दोघांना पण.
<laughs>
तर मित्रांनो जे कोणी आपल्या कमेंट करा.
काय करताय?
आणि आमचा कुठे गेले तुषार भाऊ सावंत, कुठे गेले आज? ऑर्डरला गेले वाटतं काय. आम्हाला पण जायचं आहे थोड्या वेळाने जरा बाहेर, आम्हाला म्हणजे मला जायचं आहे.
तर जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल त्यांनी कमेंट करा मित्रांनो आणि लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
लाईट आली का?
हां, लाईट नाही आली अजून, नाही आली अजून लाईट.
लाईट आली? तुम्हाला कुठं दिसली? काय करताय ताई तुम्ही? सुकलं का तुमचं तांदूळ सुकलं?
सुकलं त्यांच्या इथं लगेच सुकून जाईन, त्यांच्या इथं भरपूर.
हा ना, त्यांच्या इथं ऊन आहे म्हणले होते, त्यांच्या इथं लगेच सुकून जाईल तांदूळ.
हा, त्यांना काही फॅन चालू करायची सुद्धा गरज लागणार नाही, लगेच सुकून जाईन.
फॅनची पण गरज नाही. आम इथं पण सुकलं असतं, पण एवढ्या वर टेरेसवर घेऊन जायचं एवढं एवढंसं तांदूळ. मग जाऊ दे हो, इथंच सुकू द्या घरात म्हणलं फॅन खाली. आले तुमचे तुषार भाऊ? आले का? आले आले म्हणतात ते ताई, म्हणतात आत्ताच आले ते वाटतं.
अरे मग किती वाजता सकाळ सकाळी गेला होता काय?
सकाळ सकाळ गेले असतील. Good morning सर्वांना, शुभ सकाळ. लाईव्हला जे कोण असेल त्यांनी मेसेज करा. नवीन कोणी असेल त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईबर करा. लाईव्हला सर्वांनी लाईक करा मित्रांनो. गरमच एवढे होते, तांदूळ सुकले लगेच. हो ना ताई, गरमच तेवढं होतंय, लगेच तांदूळ सुकले. माझं नाही ना सुकलं अजून एवढं. माझं मी आपले फॅन खाली सुकवले म्हटल्यावरती जरा त्याला अजून थोडंसं लाईट गेली नेमकी, आता अजून एक तासभर थोडं फॅन खाली ठेवणार आहे. वरती टेरेसवरती नेलं सुकन लगेच ते, पण जाऊ दे आता एवढंसं कुठं घेऊन जावं टेरेसवरती, मग घरातच सुकवलं. जे कोणी नवीन असेल त्यांनी कमेंट करा, मेसेज करा. चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा मित्रांनो. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते.
हो. आणि मित्रांनो, आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं पुण्यतिथी आहे. तर बा आमच्या घरात अशी फ्रेम आहे, शिवशंभू छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांची अशी फ्रेम आहे. तर रोज याची आम्ही नित्यनियमाने पूजा करत असतो.
पूजा करतोय
रोज नित्यनियमाने पूजा असते.
रोज सकाळ संध्याकाळ पूजा आहे आपल्या महाराजांची.
हो, रोज सकाळ संध्याकाळ आमची नित्यनियमाने पूजा असते दोन्ही आपल्या राजांची, कारण या दोन्ही राजामुळंच आज आपलं अस्तित्व आहे आणि या दोन्ही राजामुळंच आज आपण ताट मानेने जगू पण शकतो. आणि आपला हिंदू धर्म माणसांतर या दोन्ही राजामुळेच आपला हिंदू धर्म आत्तापर्यंत टिकलेला आहे. त्यामुळे या दोन्ही राजांना मानाचा मुजरा. आणि आजचा दिवस म्हणजे सर्वात काळा दिवस असा मानला जातो मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांचा आज पुण्यतिथी आहे. त्यांना मरण हे शनिवारी हनुमान जयंती होती त्यावेळेस त्यांना मरण आलं मित्रांनो. आणि तोच दिवस काळा दिवस आपल्या इतिहासातील, कारण स्वराज्याचे ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं त्याचं मोबाईल आतमध्ये ज्यांनी आपलं स्वराज्य स्थापन केलं एवढ्या संकटांना तोंड देऊन, तर त्यांना मानाचा मुजरा.
हा राहू दे.
दीपक काळे म्हणतात ते जय श्री जय श्री शिवराय, जय श्री शिवराय. दीपक दादा, तुमचं झाला का चहा पाणी? आणि मला वाटतं तुम्ही आला होता वाटतं दीपक, काय का दीपक काळे आले होते आमच्या लाईव्हला. आज पण तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद मित्रांनो. जेव्हा छत्रपती शिवरायांचं निधन झालं त्यावेळेस शनिवार होता आणि हनुमान जयंती होती मित्रांनो. त्यावेळेस छत्रपती शिवरायांचा त्यांना मरण आलं. तर आणि त्यांना मरण कशामुळे आलं हे वादग्रस्त अजून आहे, ते अजून याच्यापुढं आलेलं नाही. त्यामुळे त्याच्यावरती अजून कुठं इतिहासकारामध्ये किंवा कोणत्याही अजून ग्रंथामध्ये आपल्याला त्याचा उल्लेख आढळत नाही की नक्की ठोस काय कारण होतं ते. लाईक डन, धन्यवाद भाऊ, तुषार भाऊ धन्यवाद. तुषार फॅमिली ब्लॉग किती अजून गेला का आलाय अजून जाऊन? एवढं लवकर गेलता काय? तर मित्रांनो सर्वांना शुभ सकाळ, good morning. आणि आला का जाऊन? कुठं जायचं होतं तिकडं? नाही अजून जायचं आहे, जायचं आहे अजून मला. इकडं जायचं आहे, वाघजाईनगरला जायचं आहे. वाघजाई बिरदवडीच्या तिथं पुढं, बिरदवडीच्या पुढं आहे वाघजाईनगर, तिथं जायचं आहे. अजून नाही गेलं एवढं, कारण ते 10 नंतर त्यांचं हे होते, ऑफिस उघडते. आता 10 10:30 झाले, अजून थोड्या वेळाने जाणार मग, कारण एवढे सकाळ सकाळ जाऊन काही म्हणलो फायदा नाही, त्यामुळे थोड्या वेळाने जाणार आता अजून. तर मित्रांनो काय किती वाजता जाणार आहे? आता वाजलेत किती, 10:30 ना. अजून 11 11:30 12च्या दरम्यान जाणार आहे, 11:30 12च्या दरम्यान, कारण 10 वाजता त्यांचं ऑफिस उघडतं, त्यामुळे लगेच ऑफिस उघडलं उघडलं काही लगेच काम होणार नाही, त्यामुळे मग थोड्या वेळाने जाणार आहे अजून जरा 1-1.5 तासांनी. तर हे पहा मित्रांनो, उन्हाच्या आधी जाऊन ये जरा, उन्हाच्या आधी. हो आता काय कधी गेलं तरी उन्हाचे, सकाळी गेलं तरी तू 8 वाजता ऊन लागते चटचटा, आणि दुपारी गेला तरी तेवढंच ऊन आहे, त्यामुळं काय आता कधी गेलं तरी ऊनच लागणार आहे.
तर हे पहा आपला छोटासा बगीचा आहे आपला छोटासा घरापाशीच. इथं पपईचं झाड बघा किती मोठं झालं आता, किती छोटं होतं आता भरपूर मोठं आहे. त्याला रोज पाणी चालू आहे, त्यामुळे बरोबर वाढतंय ते. आणि हे मोगऱ्याचं झाड आहे पहा, मोगऱ्याच्या याला कळी आलेले ते. हे आपलं फुलाचं आहे. इथं हे जांभळाचं झाड आलेलं आहे. आणि इथं हे नारळाचं झाड आहे. आणि हे गणपती बाप्पांचं आवडतीचं फुल आहे, कोणतं आहे मला ते सांगा तुम्ही आता कमेंट करून. आणि ह्या साईडला इथं गुलाबाचं झाड आहे. आणि आळूची पानं आहेत इथं. आणि काही काही शोची झाडं आहेत. हे झेंडूचं झाड आहे, हे वेगळ्याच प्रकारचं झेंडूचं झाड आहे. पहा तुम्ही कसं याला फुलं वेगळ्या प्रकारचं आहे, असे म्हणजे काळी काळी टाईप दिसतात ही फुलं बघा. व्हिडिओ टाकला का गणपतीचा? व्हिडिओ आता येईन 12 वाजता येईन व्हिडिओ. आता 12 वाजता म्हणजे 11:59चा टायमिंग टाकला म्हणजे 12 वाजताच, 12 वाजता तुम्हाला पाहायला भेटेल व्हिडिओ. नक्कीच पहा तुम्ही. आपला अष्टविनायक जो सातवा गणपती मानला जातो, ओझरचा गणपती, या ओझरच्या गणपतीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल आपलं 12 वाजता. तर नक्की पहा तुम्ही सर्वांनी. काय म्हणतात ते संदीप दादा, हाय हाय संदीप दादा, झाला का तुमचा चहा नाश्ता? मोबाईल चालूच आहे तुझा इथं? ओके. हो, तरी सर्वांनी आपला ब्लॉग नक्की पहा मित्रांनो, कारण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला गणपती बाप्पांचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. छोटीशी माहिती पण मी त्याच्यात सांगितलेली, ती पण तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. तर नक्की पहा, आपला व्हिडिओ 12 वाजता येणार आहे. इकडे आहे का?
काय
आणि कालचा जर कॉमेडी व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर तो पण पहा मित्रांनो. काल आम्ही कॉमेडी व्हिडिओ टाकलेला आहे संध्याकाळी, तर तो पण नक्की पहा. आणि
व्हिडिओ टाकला. हां हां हां.
तर सर्वांनी नक्की पहा. आणि 12 वाजता नक्की आपला ब्लॉग येणार आहे, तो पण नक्की पहा.
आपल्या चॅनेलला कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईबर करा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
कॉमेडी, आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते स्वतःच्या वॉइसमध्ये करतो आम्ही.
रोज स्वतःच्या आवाजामध्ये असतो आमचा व्हिडिओ, रोज व्हिडिओ असतो आमचा कॉमेडी व्हिडिओवरती, तो नक्की पहा तुम्ही सर्वांनी, तो नक्की पहा तुम्ही सर्वांनी.
काय ग? मी देते सर.
आणि कुठे गेली ती, कुठे गेली? हे पहा कशी चढती बघा ही वरती पाणी प्यायला. त्या टाकी उभं राहते, टाकीवरती वरून याच्यावरती जाते आणि इथं पाणी प्यायते.
लई शहाणपणा करते ती.
नाही ग? आणि पडल्यावरती अय पुरी इकडं बघ की, अय पुरी इकडं बघ.
प्यायचं एक गोट आणि ग्लासभर पाणी घ्यायचं.
पे पाणी प्या.
पे पे सगळं प्यायचा, ओतून द्यायचं नाही. हळू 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 पे, हळू पे, ओतून द्यायचं नाही. एक गोट प्यायचं आणि सगळं ओतून द्यायचं, नुसतं असं काम चालतं तुझं. सर्वांनी मित्रांनो आपल्या लाईव्हला लाईक करा, जे कोणी लाईव्ह पाहत असेल. हा वत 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 वता वता, ये खाली, ये खाली, चल खाली ये, खाली ये, खाली ये, उतर खाली.
होता.
कसं उतरते बघू दे आता मी. ये खाली, काय कशी उतरते बघा ते, अशी चढते वरती खाली उतरती. पडल्यावर कळेल का तुला मग? हं, ये खाली, ये पटकीन, चल ये खाली, उतर खाली. चला नाही ते राहू दे, ते आई टाकीन ओली, आई टाकीन. तिथं बोल आता, तिथं बोल आता. नाही नाही बोलणार ये रे, तिथं तू ताण करशील. तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो आणि आपला व्हिडिओ पाहायला विसरू नका 12 वाजता. तर नक्की पहा दुपारी आपलं, सॉरी, तर आत्ता 12 वाजता येणार आहे व्हिडिओ. नक्की सर्वांनी पहा व्हिडिओ आणि आवडलाच तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो, कारण आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हा सर्वांना घडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि सर्वांनी त्याला सपोर्ट करा आणि सर्वांनी लाईक करा व्हिडिओला, व्हिडिओ आल्यावरती.
कमेंट करा, शेअर करा.
बोला, बोल ना, बाजून लांबूनच कशाला बोलती, बोल आता. हा, कमेंट करा, शेअर करा म्हणती, म्हणून कॅमेरा पुढे बोल की, बोल कसं बोलती बघा ते. हा, तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करूयात आपण आणि सर्वांनी आपला व्हिडिओ नक्की पहा. आणि जाता जाता आपल्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांना पुन्हा एकदा त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन, मानाचा मुजरा, दोन्ही राजांना मानाचा मुजरा. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा पण आता बलिदान मास चालू आहे, तर त्यांचासुद्धा आता गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच पुष्पांजली असते आपला वडतुळापूरला. तर बघू त्यावेळेस जमलं तर वडतुळापूरला जाऊ आपण आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटेल. तिथं आपले वडतुळापूरला जे समाधी आहेत तर त्या समाधीमध्ये पुष्पांजली असते आपली छत्रपती संभाजी महाराजांची गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी, कारण गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच त्या औरंग्याने आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली होती आणि त्या उद्देशानेच आपण जमलं तर जाऊया पुष्पांजली व्हायला, कारण आम्ही अगोदर तर जाऊन आलेलो आहे मित्रांनो. आमच्या स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला नक्कीच तो व्हिडिओ पाहायला भेटेल तुळापूरचा, नक्कीच पहा तुम्ही. आणि त्यानंतर आम्ही आमचा दुसरा एक ब्लॉग टाकलेला आहे स्वराज्य भटकंतीवरती, तो म्हणजे आपला भुईकोटचा किल्ला, आपलं सॉरी पेडगावचा भुईकोट किल्ला, धर्मवीरगड. तर त्याचा पण ब्लॉग आम्ही आमच्या स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तो पण जाऊन तुम्ही नक्की पहा. कारण छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा फितुरीने मुकर्रब खानाने संगमेश्वर येथे पकडलं व त्यांना वाई, सातारा या मार्गे पेडगावच्या भुईकोट किल्ल्यावरती नेण्यात आलं व जेव्हा त्या औरंगजेबासमोर फर्स्ट टाईम हजर करण्यात आलं, तोच तो किल्ला आहे. त्या किल्ल्याची तिथं आम्ही माहिती तुम्हाला तिथं त्या व्हिडिओमार्फत दिलेली आहे व किल्ला पण तुम्हाला दाखवलेला आहे. आणि जिथं छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबासमोर उभं केलं होतं ती जागा पण तुम्हाला त्या व्हिडिओमार्फत दाखवलेली आहे. तर नक्कीच तो पण व्हिडिओ तुम्ही पहा. आपल्या स्वराज्य भटकंती या चॅनलला पण व्हिजिट करा. नक्कीच तुम्हाला आपल्या छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांविषयी तुम्हाला इतिहास आपला या व्हिडिओमार्फत ऐकायला भेटेल व गडकिल्ले पण तुम्हाला आपल्या त्या व्हिडिओमार्फत पाहायला भेटेल. तर नक्कीच तुम्ही त्या स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण आमचे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे आता इथून पुढं. त्यामुळे नक्कीच त्याला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि आपल्या HS व्लॉगला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, आपला लाईव्ह बंद करूया. सर्वांना पुन्हा एकदा good morning आणि जय शिवराय, जय शंभूराज मित्रांनो. धन्यवाद.